मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Nashik Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांना प्रत्येक प्रचार सभेमध्ये लोक प्रचारासाठी पुढे येऊन आर्थिक मदत का देतात याचे कोडे उलगडले सातपूर कॉलनीतल्या जनसंवाद मेळाव्यामध्ये. सातपूर कॉलनीमध्ये महाविकास आघाडीतर्फे जनविकास मेळावा आयोजित करण्यात आला. त्यावेळी राजाभाऊ वाजे यांनी पक्षासोबत निष्ठा असली आणि प्रामाणिकपणा असला की लोक भरभरून मदत करतात असे राजाभाऊ म्हणाले. ऐका त्यांच्याच शब्दामध्ये.
निवडणुकांमध्ये आज होणारा खर्च कोणता उमेदवार पेलू शकतो, पेलू शकत नाही, मला वाटतं याची जाणीवही सर्वसामान्य लोकांना झालेली आहे. आणि म्हणूनच मी जिथे जातो तिथे लोक मला वर्गणी देतात आणि निवडणुकीसाठी निधी देतात. याचं कारण काय आहे की कोणत्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराचा आरोप आजपर्यंत माझ्यावर झालेला नाही. मग एखादा म्हणू शकतो की तुम्ही सापडले नाही म्हणून भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही, परंतु मी तुम्हाला 100% सांगू इच्छितो, आजपर्यंत सामाजिक आणि राजकीय काम करत असताना कोणत्याही प्रकारच्या 5 पैशाची कुणाकडून मी मागणी केली नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की सर्वसामान्य लोक 1000 रुपयापासून तर 5, 10, 50 हजार रुपयापर्यंत वर्गणी देऊन ही निवडणूक माझ्यासाठी सुखकर कशी होईल हे पाहत आहे. त्या दोन गोष्टींवर मी निवडणूक लढवतोय, एक आहे निष्ठा आणि एक आहे प्रामाणिकपणा. निष्ठेचं फळ मला वाटतं मला मिळालेलं आहे. मला उमेदवारी देऊन आदरणीय उद्धव साहेबांनी मला निष्ठेचं फळ दिलेलं आहे अशी माझी जाणीव आहे. आता लढून त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकलाय तो विश्वास सार्थ कसा ठरेल ही जबाबदारी माझी. आणि म्हणून आम्ही आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व नेतेगण असतील, या सर्वांनी विचार करून माझी उमेदवारी फायनल केलेली आहे. आणि म्हणून ही उमेदवारीचं सोनं कसं होईल, या संधीचं सोनं कसं करता येईल याची जबाबदारी माझी आहे. त्याच्यासाठी अथक मेहनत मी करतोय आणि आपली भरपूर साथ मला मिळते आहे. अशीच साथ 20 मे पर्यंत मिळत राहू आणि 20 मे नंतर माझी जबाबदारी आपल्याला साथ देण्याची राहील असा विश्वास मी आपल्याला देऊ इच्छितो. माझी निशाणी मशाल आहे आणि मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मला आपल्या सेवेची संधी द्यावी ही विनंती करतो. निशाणी नवीन आहे म्हणून मशाल ही निशाणी सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना विनंती आहे की राजाभाऊ या ठिकाणी आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. नक्कीच राजाभाऊ येणाऱ्या 20 तारखेला आमच्या सातपूर विभागामधून आपल्याला मताच्या रूपाने आमचा लीड दिसेल.
या जनसंवाद मेळाव्यास शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, वसंतभाऊ गीते, माजी आमदार नितीन भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष गजानन शेलार, माकपचे सीताराम ठोंबरे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, लोकेश बाळागवळी, काँग्रेसच्या माया काळे, कैलास कडलक, निवृत्ती इंगोले, दिनकर कांडेकर, मधुकर जाधव, सौ हेमलता कांडेकर, धीरज शेळके, समाधान देवरे, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, शिवसेनेचे पदाधिकारी गोकुळ निगळ, वैभव ढिकले, विलास आहेर, लखन कुमावत, सुनील मौले, इंद्रभान सांगळे, राहुल साळुंखे, तसेच डॉक्टर अमोल वाजे, बाळासाहेब जाधव, रामनाथ शिंदे, माजी नगरसेविका नंदिनी जाधव, श्रुती नाईक, द्वारकाताई गोसावी, मनीषा लासुरे, सोमनाथ भिसे, नितीन बाळा निगळ, इंजिनियर प्रवीण नागरे, संजय शिंदे, ज्ञानेश्वर नहिरे, पंकज निकम, दीपक बडगुजर आदी उपस्थित होते. या मेळाव्याचे सूत्रसंचालन देवा जाधव आणि संतोष गायकवाड यांनी केले.
या ठिकाणी साईडला जे उभे मित्रपरिवार आहे, सर्व त्यांनी पाठीमागे खुर्च्या रिकाम्या ठेवून कृपया करून माझी विनंती आहे, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने.
ज्यांना स्वतःहून शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी बोलून उमेदवारी दिली, असा हा एकमेव उमेदवार तो म्हणजे राजाभाऊ वाजे. आणि या संवाद मेळाव्याला जर एवढी मोठ्या संख्येने गर्दी असेल तर फॉर्म भरल्यानंतर काय चमत्कार राहील या नाशिक शहरामध्ये सांगता येणार नाही. अजून समोरचा उमेदवारच ठरलेला नाहीये, ठरेल का नाही माहित नाही.
सन्माननीय उद्धव साहेबांचं चांगलं मुख्यमंत्री म्हणून कौतुक केलं, त्याला फोडण्याचं काम, त्याचं सरकार पाडण्याचं काम खोके देऊन घोषणा पण निघाली, 50 खोके सबको चोखे, ही घोषणा निघाली आणि या घोषणेच्या माध्यमातून खोके द्यायचे आणि माणसं फोडायची.
तुमच्या आमच्या मनातलं एक सच्चा, एक इमानदार माणसांमधला माणूस असा उमेदवार महाविकास आघाडी आणि शिवसेनेने या ठिकाणी दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व आघाडीच्या नेत्यांचे आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हा परिसर कामगारांचा असल्या कारणाने अनेक समस्या कामगारांच्या या ठिकाणी आहेत. इंडस्ट्री एरिया आहे, परंतु इंडस्ट्री एरियाची परिस्थिती मोरकळी झालेली आहे. अवघ्या 35-40% कंपन्या चालू आहेत.
तर आभार उषाताई शेळके यांनी मानले.
आपण या कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. 20 मेला फक्त मशाल आणि मशाल.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक.